रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय प्रमुख निर्णय घेण्यात आलेले आहेत?
आज कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये नागपूरला माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय नितीन भाऊ गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे आणि कुंभमेळ्याला आता काही फार वेळ राहिलेला नाही आणि म्हणून यावेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्यामध्ये होणार आहे आणि म्हणून जी जी रस्त्यांची कामं आहेत, विशेष करून एन एचची कामं आहेत, नॅशनल हायवेची कामं आहेत, त्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक या ठिकाणी झाली. म्हणून घोटी त्र्यंबकेश्वर जव्हार हा रस्ता म्हणजे मुंबईहून येणारे जे सगळे ट्रॅफिक असेल ते घोटीच्या माध्यमातून मार्फत त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचेल आणि यासाठी चारपदरी रस्ता हा त्यांनी सूचित केलेला घेण्यात आलेला आहे. त्याला जवळपास सदतीसशे कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी लागणार आहे. चार पदरी हा रस्ता त्या ठिकाणी होईल. तसंच नाशिक सिन्नर रस्त्याचा विस्तार हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या सुद्धा सूचना माननीय गडकरी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. नाशिककडे येणारे सर्व महामार्गांचा विस्तार, जे जे महामार्ग आहे जे नाशिकला येत आहेत कुंभमेळ्यासाठी, मग त्याचा मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्या विस्तारावर सविस्तर चर्चा झाली आणि तोही करण्याच्या संदर्भात सर्व सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहे. शहरातील वाहतूक, नाशिक शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्यासाठी, ती टाळण्यासाठी द्वारका जंक्शन, दहावा मैल म्हणजे जो एअरपोर्टकडे जातो तो रस्ता, इंदिरानगरचा बोगदा या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि तात्काळ इन्स्ट्रक्शन गडकरी साहेबांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला वाटतं की आता कुंभमेळा जवळ येतोय, पण त्याहीपेक्षा यावेळेला कुंभमेळ्यातली गर्दी ही गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट राहील असा अंदाज आमच्या सगळ्यांचा प्रशासनाचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही कामं लवकर करण्याच्या संदर्भामध्ये विशेष करून नाशिकचा रिंग रोड जो आहे तो लवकरात लवकर करण्याच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्यांच्या खात्याला एन एचला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला वाटतं की दीड दोन वर्षामध्ये दीड वर्षामध्ये आम्ही सर्व कामं त्या ठिकाणी पूर्ण करू. त्याचबरोबर जळगावला समृद्धी मार्गाचं कुठेही जॉईनिंग नाही आहे आणि म्हणून आज मुख्यमंत्री महोदयांनी हेही सांगितलेलं आहे की जळगाव ते संभाजीनगर एक जोडण्यासाठी त्याला एक पर्याय शोधला आहे. एका तासाभरामध्ये आपण संभाजीनगरला कसे पोहोचू आणि तिथून मग समृद्धी मार्गाच्या माध्यमातून मुंबईला एक चार तासात कसे पोहोचू या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं चाळीसगाव संभाजीनगर हा जो रस्ता आहे त्याकडे कन्नड कन्नड घाट आपण त्याला म्हणतो किंवा ओट्रम बोगदा हा मार्गी लावण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालले होते. आमचे आमदार आहेत मंगेशदादा चव्हाण, आमच्या स्मिताताई वाघ आहेत, त्या ठिकाणच्या खासदार आहेत, या सुद्धा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत आणि त्यावर सुद्धा चर्चा होऊन लवकरच या कामाला सुरुवात करावी अशा सूचना माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. वनसंपादन असेल, भूसंपादन असेल, यातले सगळे प्रश्न तात्काळ मार्गी लावावेत आणि या कामांना गती द्यावी अशा सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो, पुणे आणि मुंबई वरून येणारे जे रस्ते ते द्वारका जंक्शन मध्ये जोडतात, तर द्वारका जंक्शनची वाहतूक कोंडी ही एक मोठी समस्या आहे, त्या संदर्भात काय?
नाशिकमध्ये खरं आहे, द्वारका जंक्शनवर होणारी वाहतुकीची कोंडी एक मोठी डोकेदुखी नाशिककरांना झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी काही गोष्टी झाल्यात, अंडरपास करण्यात आलेला होता, पण तो सुद्धा थोडा चुकीचा डिझाईन झालेला दिसत आहे. तिथून खालून एक टक्का सुद्धा उपयोग त्याचा त्या ठिकाणी नाशिकला होत नाही आणि वरून सगळी वाहतूक येत असते आणि त्यामुळे एक मोठी कोंडी वाहतुकीची या द्वारकाच्या चौकामध्ये त्या ठिकाणी होत असते आणि म्हणून त्याच्यावर आता सोल्युशन आम्ही काढलेलं आहे. गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे तात्काळ त्याच्यावर एक रिसर्च करून किंवा संबंधावर एक नवीन डिझाईन तयार करून एम एस I D सीला त्या सूचना दिण्यात आल्या देण्यात आलेल्या आहेत आणि तीन महिन्याच्या आत त्यांनी या कामाला सुरुवात करावी अशाही सूचना गडकरी साहेबांनी दिलेल्या आहेत. मला वाटतं यामुळे ही कोंडी सुटण्याला एक मोठी मदत नाशिक शहरासाठी हे होईल.
भाऊ, अ, हिंदी सक्तीवरून ॲडव्होकेट आशिम सरोदे यांनी मुख्यमंत्र्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे.
पण त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील काय असेल ते.
अ, मुंबईमध्ये शिवसेनेकडून ठाकरे सरकार पुन्हा येणार अशा पद्धतीचे बॅनर लागलेले आहेत.
स्वप्न बघायला काय हरकत आहे. ते तर संजय राऊतांनी मागे पंतप्रधान देशाचे उद्धव उद्धवजी चांगले होऊ शकतात, चांगला देश ते सांभाळू शकतात हे सांगितलं होतं. तर त्यांचं स्वप्न ते पण आहे की उद्धवजी पंतप्रधान कसे होतील. स्वप्न बघायला कोणाला काही काही लागत नाही, त्यांनी बघावं.
हो, नाशिकसाठी अ, कुंभमेळा होत आहे नाशिकमध्ये, त्याला प्रशासनाच्या बैठका त्याला घेऊन सुरू झालेल्या आहे. पालकमंत्री अजून नाही, त्याचा काय निकाल तोडगा निघू शकतो किंवा काय प्रयत्न सुरू आहे?
मला वाटतं मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत नागपुरामध्ये आज.
तुम्ही शाडो पालकमंत्री म्हणून काम करताय का?
आपण नाही, अजिबात नाही, मी कुंभमेळा मंत्री म्हणूनच काम करतोय. मला तसा कुठलाही अधिकार शाडो गिडोचा नाहीये. तिथे पालकमंत्री पालकमंत्रीच लागतो, त्याच्याच सह्या लागतात. त्यामुळे मी कुठे शाडो गिडो नाहीये, पण मी कुंभमेळा मंत्री आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच आपणच विचारा परत आणि सांगा लवकर करा म्हणून.
महाजन जी, हिंदी में बताइए, आज कुंभ मेला के ऊपर बैठक थी, क्या बैठक?
कुंभ मेला को लेकर आज विस्तृत बैठक माननीय नितिन जी जो जिनके मतलब हमें जिसकी जरूरत थी, एन एच नेशनल हाईवे जो है तो उनके काम हमें शुरू करने, माननीय देवेंद्र जी भी थे, उनके अध्यक्षता में ये बैठक हुई है दोनों के. बहुत सारे काम थे. अभी कुंभ मेला पास में आ रहा है, आपको पता है. पिछले समय से बारह साल पहले जो कुंभ हुआ था उससे भी तीन गुना चार गुना ज़्यादा भीड़ या मतलब जो भक्तगण है वो वहाँ पर आएंगे और इसलिए बहुत अच्छा नियोजन हमें करना है, बड़ा नियोजन भी हमें करना है. इसी को लेकर जो एन एच है, नेशनल हाईवे जो है आसपास के, उनको हमें चार पद्धति करना है, छह पद्धति करना है, मतलब उनको बढ़ाना है हमें.
जो घोटी से लेके त्र्यंबक में एक रास्ता जाता है, जो छोटा रास्ता है, बहुत कर्व उसमें है, तो उसको भी बड़ा करने के आदेश, करीब करीब सत्ताईस सौ रुपये, तीन हजार सात सौ कोटी रुपया इस पर खर्चा होने वाला है, उसे भी परमिशन आज दे दी गई है। दो तीन महीने में काम शुरू भी हो जाएगा। और जो जो भी रोड्स है जो त्र्यंबकेश्वर के लिए जाते हैं या नासिक के लिए आते हैं एन एच, उनका भी एक्सटेंशन गडकरी जी ने बोला दिया है, उनका वाइडनिंग हो जाएगा। चार पटरी है, छह पटरी है, वो किए जाएंगे।
महाराष्ट्र मुंबई में फिर से एक बार उद्धव ठाकरे के मुख्यमंत्री होने के पोस्टर लगे हैं, ऐसे देखते हैं।
सपना देखने को क्या अर्थ है? सपने देखने में कोई मतलब, लास्ट टाइम आपको याद होगा छह पटरी है, वो किए जाएंगे।
महाराष्ट्र मुंबई में फिर से एक बार उद्धव ठाकरे के मुख्यमंत्री होने के पोस्टर लगे हैं, ऐसे देखते हैं।
सपना देखने को क्या अर्थ है? सपने देखने में कोई मतलब, लास्ट टाइम आपको याद होगा जब वो मुख्यमंत्री थे तब तो संजय राउत जी ने भी कहा था कि देश उद्धव जी संभाल सकते हैं, प्रधानमंत्री हो सकते हैं। सपने तो हमेशा देखते रहते हैं, कोई भी बोलेगा, लेकिन पब्लिक ने ये बोलना चाहिए ना, आज अपने पास कितने एम एल ए है, कितने विधायक है, अपनी हालत क्या है, ये भी उन्होंने देखना चाहिए। ये मुंगेरी लाल के हसीन सपने आपने देखे होंगे, उस तरह की ये बात करते हैं।
अ, तुळजापूरमध्ये समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांचा वाढदिवस होता ना, परवानगी नसताना त्या ठिकाणाहून रॅली काढण्यात आली आहे. पोलिसांनी मात्र कुठली कारवाई केली नाही.
ये मुझे उसके बारे में कोई मालूमात नहीं है, लेकिन अगर किसने कंप्लेंट की, अगर गलत किया होगा तो उसमें पुलिस कार्रवाई करेगी.
गडकरीजींनी म्हटलं आहे की आतापर्यंत जे अठरा वर्षाचं काम झालं आहे ते फक्त रील होती, आता पूर्ण पिक्चर बाकी आहे. काय वाटतं?
न्यूज रील थी, अभी पूरा पिक्चर बाकी है.
नहीं, सही बात है, गडकरी जी ने कहा है और सही बात है. आप देखेंगे कि ग्यारह साल माननीय मोदी जी, उनका प्रधानमंत्री जी का कार्यकाल पूर्ण हुआ है और इस कार्यकाल में जो काम हुए, आप इंफ्रास्ट्रक्चर के काम देखो, हर तरफ जाके देखो, रोड के काम देखो, रेलवे के काम देखो, एयरपोर्ट के काम देखो, बहुत सारे इंफ्रास्ट्रक्चर देखो, गरीब कल्याण की योजनाएं देखो. मुझे लगता है कि इतने सारे काम अपने किसी सोचा भी नहीं होगा, सोचा भी नहीं, सपने से हमें लगता है, सभी को लगता है, इतने काम ग्यारह साल के मोदी जी के कार्यकाल में हुए हैं और अभी वापस और पाँच साल बाकी है. देश की अर्थव्यवस्था में आगे ले जाना है, देश को आगे बढ़ाना है, विकसित भारत की तरफ हम, हम अभी जा रहे हैं. तो मुझे लगता है गडकरी साहब ने जो कहा वो सही बात है. ये ट्रेलर हो गया, आने वाले चार साल अभी बाकी है, उस चार साल में आप देखो क्या क्या होता है.
सर, मोदीच्या सक्तीमुळे अं, महाराष्ट्रातली नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे.
आपके मित्र हैं एकनाथ खडसे जो है संघ के बैठक में जो है शामिल.
मोदीच्या सक्तीमुळे अं, महाराष्ट्रात नवनिर्माण सेना आक्रमक झाली, आंदोलन करत आहे. त्यासोबतच मुंबईमध्ये त्यांनी बॅनरबाजी सुद्धा करणं सुरू केलं आहे. अं, सरकारला
सरकारची काय भूमिका आहे?
सरकारची काय?
नाही, सरकारची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेली आहे आणि आता निवडणुका आल्या की सगळे बॅनरबाजी चालतात, वेगवेगळे विषय लोक हाती घेत असतात, तसं ते चाललेलं आहे.
आपके मित्र हैं एकनाथ खडसे जो है संघ की बैठक सभाओं में जो है शामिल हो रहे हैं फिर से एक बार, क्या
आपको किसने कहा मेरे मित्र है करके?
आपके घनिष्ठ मित्र हैं, चर्चा तो यही हमेशा रहती है, आप दोनों एक दूसरे को काफी प्यार मोहब्बत जो है कैमरे के सामने दिखाते हैं।
मुझे नहीं पता, उनका नाम तो कोई कार्ड में लिखा नहीं था, अ, मुझे नहीं पता, लेकिन मुझे ऐसे मालूम पड़ा कि भाई बस वो आ गए प्रोग्राम के लिए, घूमते घूमते आ गए. उनका नाम तो कोई कार्ड में नहीं था, मैंने नहीं देखा उनका नाम कोई कार्ड में है या कुछ चीफ गेस्ट करके है ये. और हालांकि वो तो कार्यक्रम ऐसे देखे जाए तो ठीक है, शासन ने पैसे दिए, लेकिन ये आर एस एस का कार्यक्रम था, अ, सभी बड़े पदाधिकारी उसमें आर एस एस के भी थे, लेकिन वो आ गए.
मार्ग बदलून संघाच्या मार्गाने जवळीक साधण्याचा प्रयत्न तर नाही?
हाँ? नहीं, उन्होंने तो परसों भी कह दिया ना, नासिक में जैसे हमने अ, प्रवेश लिया अ, सुधाकर बड़गुजर का, तो वहां भी उन्होंने कह दिया था कि भाई इनसे तो मैं कोई गया बीता नहीं था.
मार्ग बदलून
उन्होंने कह दिया कि सुधाकर बड़गुजर से तो मैं कोई गया बीता नहीं था, तो मुझे क्यों नहीं लेते? तो इसमें से मालूम होता है कि वो पार्टी में आने के लिए कितना उत्सुक है. हर बात कहीं भी बात निकली तो बोलते मुझे क्यों नहीं लेते, मुझे क्यों नहीं लेते. दिल्ली जाके भी बेचारे इतना वहां जाकर इतनी कोशिश नहीं, मतलब अभी मैं बोलूँ तो और वापस तो आप <laughs> लेकिन
बात कहाँ रुकी जा रही है?
तुमची काय इच्छा आहे, पक्ष घेईल?
हाँ, बात कहाँ रुक रही है और आपकी इच्छा है?
तुम्हाला वाटतं यायला पाहिजे, यायला पाहिजे ते असं वाटतं तुम्हाला?
मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ. लास्ट टाइम खड़से ने कहा था कि मैं नीचे कोई बात नहीं करता, महाराष्ट्र में बात नहीं करता, मुंबई में बात नहीं करता, मैं सीधे दिल्ली बात करता हूँ. तो उनका कनेक्शन डायरेक्ट ऊपर है, तो हम कैसे उनके बारे में कुछ टिप्पणी कर सकते हो? बड़े वो बड़े नेता है, वो राष्ट्रीय लेवल के नेता है आजकल. तो उन्होंने लास्ट टाइम भी कहा था साल दो साल पहले कि मैं इन लोगों से नीचे बात नहीं करता, मेरी बात डायरेक्ट ऊपर हुई है. उन्होंने ये भी कहा था कि मेरे गले में तो मफलर भी डाल दी है कमल की, दुपट्टा भी डाल दिया, क्या रहता हो, ओ, मेरा प्रवेश भी हो गया है, लेकिन फोटो सामने नहीं आती. अलग अलग बातें कहते रहते हैं, हम भी तो सुनते रहते हैं, हमें भी नहीं पता कुछ क्या होता है. तो
अ, मराठीत काय मराठीत काय सांगाल, ज्या पद्धतीने महाजनजी आता जवळीक साधण्याचा प्रयत्न करताय, संघाच्या माध्यमातून जवळीक साधण्याचा प्रयत्न करताय, भाजपमध्ये बडगुजरपेक्षा वाईट नाही असेल?
अभी बात कहाँ रुक रही है? बात कहाँ रुक रही है?
नाही, परवा ते म्हणले, आपल्यालाच म्हणले म- मीडियावर की मी बडगुजरपेक्षा वाईट आहे का, मला पक्षात का घेत नाही, तेच बोलले. आता म्हणून मी त्यावेळी म्हटलं की त्यांनी आत्मपरीक्षण करावं, कोण चांगलं कोण वाईट म्हणून. मी ते- ते- तेही म्हटलं होतं. पण अं, परवाच्या आपण जे विचारताय तेव्हा परवाच्या कार्यक्रमाला ते होते, संघाचा तसा तो कार्यक्रम होता, खरं म्हणजे पैसे शासनाने दिलेले होते, पण तो संघानेच अं, घेतलेला कार्यक्रम होता. त्या ठिकाणी ते आले होते. आमदार म्हणून त्यांना पत्रिका होती असं मला कळालं. त्यांना आमंत्रण पत्रिका पाठवली होती, सगळ्या आमदारांना पाठवली तशी, खासदारांना आमदारांना पाठवतात तशी, त्यामुळे ते आले ते कार्यक्रमाला.
Thank you.
Thank you.
काम नव्हते.